मिरजमधील मोठा ड्रग्ज रॅकेट उद्ध्वस्त. निट्रोसन दहा या नशेच्या गोळ्यांची तस्करी करताना टोळी पकडली. एका अल्पवयीनासह तीन जण अटकेत, एक लाख बहात्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. मिरज शहरात नशेच्या गोळ्यांची तस्करी करणाऱ्या टोळीवर महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यानं मोठी कारवाई केली आहे. नऊशे अठ्ठावीस नशेच्या गोळ्या, तीन चिलीम आणि एक मोपेड असा एकूण एक लाख बहात्तर हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. विशेष म्हणजे एका अल्पवयीन मुलालाही या टोळीतून अटक करण्यात आली आहे. ही कारवाई दिनांक आठ जुलै रोजी मिरज येथील हॉटेल पूर्वाजवळ करण्यात आली आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून ही कारवाई करण्यात आली असून श्री संदीप शिंदे, प्रभारी पोलीस निरीक्षक, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकानं सापळा रचत संशयितांना रंगेहात पकडलं. अटक आरोपीचं नाव अरबाज उर्फ इब्राहिम रेठरेकर वयवर्ष एकवीस, अब्दुल रजाक शेख वयवर्ष वीस, उमर फराज शेख वयवर्ष बत्तीस याचे स्वतःचं मेडिकल दुकान असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. तसेच एक अल्पवयीन बालकही ताब्यात घेण्यात आलाय. पोलिसांच्या तपासात असंही समोर आलंय की हे आरोपी मिरज परिसरात नशेच्या गोळ्या किरकोळ स्वरूपात चढ्या दरानं विक्री करत होते. ही कारवाई नशामुक्त भारत अभियान अंतर्गत करण्यात आली असून सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर, उपविभागीय अधिकारी मिरज प्रणील गिल्डा यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलंय की अशा नशेच्या पदार्थांची माहिती मिळाल्यास तात्काळ पोलिसांपर्यंत पोहोचवावी. सांगली पोलिसांचा ड्रग माफियांना इशारा, नशेचं कोणतंही जाळं उघडकीस आलं तर कारवाई हमखास होणार.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे सांगली यांच्या वतीने आज मिरज शहरामध्ये नशेसाठी औषधी गोळ्यांचा वापर, काळाबाजार साठा व वाहतूक करणाऱ्या टोळीवर कारवाई करण्यात आलेली आहे. जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्ह्याच्या माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मॅडम, मिरज उपविभागाचे उपपोलीस अधिकारी माननीय प्रणीत गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे वेळोवेळी नशेविरुद्ध कारवाई करीत आहे. अंमली पदार्थ विरुद्ध कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडे निट्रो नायट्रोजन या नायट्रोवेटच्या ज्या गोळ्या आहेत यांचा नशेकरता वापर करणारी व विक्री करणारी टोळी हद्दीमध्ये सदर गोळ्यांचा मोठ्या प्रमाणात साठा घेऊन येत असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौककडील डी बी पथक तसेच पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील, पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड यांच्यासह स्टाफच्या पथकाने कारवाई करीत सदर कारवाईमध्ये मिरज येथील अरबाज इब्राहिम रेटरेकर, अब्दुल रझाक, अब्दुल रहिमान शेख व उमर फराज राजू शेख अशा व त्यांच्यासह एक अल्पवयीन मुलगा यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून नायट्रोसन टेन या नशेकरिता वापरण्यात येणाऱ्या औषधी गोळ्यांच्या एकूण नऊशे अठ्ठावीस गोळ्या तसेच वाहन, मोबाईल असा एकूण एक लाख बहात्तर आठशे बहात्तर हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यात तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे व अल्पवयीन आरोपीस पुढील कारवाईकरता त्यांच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदर कारवाई ही कारवाईमध्ये महात्मा गांधी पोलीस स्टेशन हे सातत्य राखणार असून यापुढे देखील माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सो माननीय अपर पोलीस अधीक्षका बारावकर मॅडम, जिल्ह्याचे मिरजचे उपविभागीय पोलीस अधिकारी परेल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हे वारंवार व वेळोवेळी नशा अनुषंगाने असणाऱ्या अंमली पदार्थावर कारवाई करणार आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील मॅडम या करत आहेत व सदर गुन्ह्यामध्ये ज्या ज्या गोळ्या आहेत त्या गोळ्या ह्या एक वैद्यकीय दुकानदार यांच्या मार्फतीनेच विकल्या जात होत्या. त्यांना देखील या गुन्ह्यात आम्ही आरोपी केलेला आहे. पुढे देखील अशा प्रकारच्या ठोस कारवाया आम्ही करणार आहोत. जय हिंद.